मालिका हा प्रेक्षकांचा अगदी जिव्हाळ्याचा विषय. एखाद्या चॅनेलवरची मालिका, त्याची स्टोरी, त्यातील कलाकार हे सर्वच पाहण्यास प्रेक्षकांना खूप आवडतं. तर मालिकांमधील कलाकारांच्या जोड्यांना सुद्धा प्रेक्षक खूप पसंत करतात. अशाच मराठी मालिकांमधील तुमच्या काही आवडत्या ज्येष्ठ कलाकारांच्या रिअल लाईफ पार्टनर्सबद्दल आज जाणून घेऊया. झी मराठीवरील कुंकू या मालिकेमुळे अभिनेते sunil barve घराघरात पोहोचले. तर स्टार प्रवाहावरील सहकुटुंब सहपरिवार या मालिकेत त्यांनी सूर्यकांत मोरे ही भूमिका साकारली. सुनील यांनी लग्नगाठ बांधली ती अपर्णा बर्वे यांच्यासोबत. कॉलेजमध्ये अपर्णा आणि सुनीलची ओळख झाली आणि नंतर मैत्री प्रेमात बदलली. तर अभिनेते milind gawali यांनी अनेक चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाची जादू दाखवली आहे. तर सध्या स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते या मालिकेत ते अनिरुद्ध ही भूमिका साकारतायत. मिलिंद यांनी दीपा यांच्यासोबत लग्न केलंय. तर मिलिंद यांच्या या सर्व प्रवासात दीपा यांनी खूप साथ दिली आहे. आपल्या अभिनयाने अभिनेत्री varsha usgaonkar यांनी नेहमीच प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. तर सध्या स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेत त्या माई ही भूमिका साकारतायत. वर्षा यांनी प्रसिद्ध दिग्दर्शक रविशंकर शर्मा यांच्या मुलासोबत म्हणजेच अजय शंकर यांच्यासोबत लग्नगाठ बांधली आहे. तर अभिनेत्री शिल्पा नवलकर यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. अनेक सिनेमे आणि मालिकांमध्ये शिल्पा यांनी उत्तम भूमिका साकारल्यात. तर बाई पण भारी देवा या चित्रपटातील त्यांच्या अभिनयाचं सगळीकडेच कौतुक झालं. सध्या त्या ठरलं तर मग या मालिकेत प्रतिमा ही भूमिका साकारतायत. शिल्पा यांनी लग्नगाठ बांधली ती अभिनेते ऋषी देशपांडे यांच्यासोबत. ऋषी हे सुद्धा एक उत्तम अभिनेते आहेत. यातील कोणती जोडी तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.